महाराष्ट्रातील सर्व सन्माननीय अभियोक्ते, पोलीस तपासी अधिकारी आणि वकील बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी सी वाय पाटील, अतिरिक्त सरकारी अभियोक्ता, पनवेल. आज आपण पाहणार आहोत पंचनामा भाग तीन. यात आपण चर्चा करणार आहोत की कलम सत्तावीस पुरावा कायदा याचा पंचनामा हा हत्यार जप्ती सोडून अजून कुठे कुठे पोलिसांना करता येतो. तर मित्रांनो, कलम सत्तावीस पुरावा कायदा अठराशे बहात्तर, आता हाच कलम नवीन जो भारतीय साक्ष्य अधिनियम म्हणजे बी एस ए एक जुलै दोन हजार चोवीस पासून येणार आहे, त्यात कलम तेवीस आणि पूर्वीचा सत्तावीस हा सारखा आहे, त्यात कोणताही बदल झालेला नाही. आता कलम सत्तावीस मध्ये ज्या महत्वाच्या बाबी आहेत त्या अशा की जेव्हा पोलीस अधिकाऱ्याच्या हवालतीत असताना अपराधाचा आरोप असलेली एखादी व्यक्तीकडून माहिती मिळते आणि त्या माहितीच्या अनुषंगाने एखादे तथ्य उघडकीस येते, तेव्हा ते तथ्य जर त्या गुन्ह्याशी निसंदिग्धपणे संबंधित असेल तर ते तथ्य अभियोक्ता यांना न्यायालयात शाबित करता येते. आता तथ्य म्हणजे फॅक्ट याचा अर्थ, याचं स्पष्टीकरण हे पुरावा कायदा कलम तीन मध्ये दिलेलं आहे. नवीन कायद्यात देखील हीच डेफिनेशन कायम ठेवलेली आहे की तथ्य म्हणजे कोणतीही गोष्ट, त्या गोष्टीची स्थिती किंवा त्या गोष्टीचा संबंध जो इंद्रियांद्वारे जाणण्यास सक्षम असतो किंवा कोणतीही मानसिक स्थिती ज्याबद्दल कोणतीही व्यक्ती ही जागरूक आहे. तथ्य म्हणजे थोडक्यात काय की अशी कोणतीही बाब जी माणसाला असलेल्या ज्ञानेंद्रियांमुळे कळत असते, आपल्याला जे पाच ज्ञानेंद्रिय दिलेले आहे त्याच्यामुळे कळत असते. आता तपास करत असताना जे तथ्य, जी बाब, जी माहिती पोलिसांना अजिबात माहीत नव्हती, ज्ञात नव्हती, केवळ आणि केवळ आरोपीने सांगितल्यानंतरच, माहिती दिल्यानंतरच ती बाब, ते तथ्य, ती माहिती उघडकीस आली आणि त्या गोष्टीचा संबंध जर गुन्ह्याशी असल्याचे निष्पन्न होत असेल तर त्या सर्व बाबी या कलम सत्तावीस पुरावा कायदा यात ग्राह्य धरण्यात आलेल्या आहेत आणि त्या न्यायालयात आपल्याला शाबित करता येतात. पण जी ही बाब आहे, जसं आपण हत्यार जप्तीचा पंचनामा करतो तसाच पंचनामा हा हत्यार जप्ती सोडून इतर ठिकाणी देखील करणं गरजेचं आहे. पंचनामा नाही केला आपण, पण ती बाब कुठेतरी आपण कागदावर तरी घेऊन ठेवा. पोलिसांनी जर कागदावर घेतला असेल तर अभियोक्ता यांना ते न्यायालयात मांडता येईल.
आता आपण काही न्यायनिवाडे बघा बघूया. तर सर्वोच्च न्यायालयाने एच पी ऍडमिनिस्ट्रेशन विरुद्ध ओम प्रकाश या न्यायनिवाड्यात असं म्हटलंय की पुरावा कायदा कलम तीन नुसार तथ्य, कलम सत्तावीस मध्ये देखील तथ्य म्हटलेलं आहे, की तीन नुसार जे तथ्य दिलेलं आहे, डेफिनेशन दिले, यात साक्षीदाराचा शोध ही देखील बाब समाविष्ट होते. म्हणजे या खटल्यात असं झालं होतं की आरोपीने एखादी वस्तू ज्या व्यक्तीला विकली आहे आणि किंवा त्या व्यक्तीकडे ठेवली आहे त्या व्यक्तीचे नाव सांगितले आणि नाव सांगितल्यानंतर पोलिसांना घेऊन घेऊन नेले आणि ती व्यक्ती देखील दाखवली. त्या दाखवलेल्या व्यक्तीकडून गुन्ह्यातील मुद्देमाल हा जप्त झाला. त्या व्यक्तीला आरोपीने त्याच्याकडे दिलेली वस्तू ही चोरीची होती, ही दिलेली होती त्याच्याकडे चोरीची होती याची कल्पना नव्हती. अशा वेळी त्याला पोलिसांनी साक्षीदार बनवलं आणि त्या साक्षीदार बनवल्यानंतर तो डिस्कवरी ऑफ विटनेस असं त्याला म्हटलं गेलं. म्हणजे कलम सत्तावीस मध्ये फक्त वस्तूच नाही तर आरोपीने जी माहिती दिली आहे आणि त्या माहितीच्या आधारे तो व्यक्ती दिसला आणि त्या व्यक्तीकडून तो मुद्देमाल जप्त झाला जो गुन्ह्याशी संबंध होतो संबंधित आहे, म्हणून discovery of person, discovery of witness हे होत असतं. आता डिस्कवरी ऑफ अक्यूज बघा, माननीय सर्वोच्च न्यायालयाने मेहबूब अली विरुद्ध स्टेट ऑफ राजस्थान यात असं म्हटलंय की एका बनावट चलनाच्या फेक करन्सी खटल्यामध्ये प्रथम अ हा आरोपी पकडला गेला, तो हवालतीत होता. तो हवालतीत असताना त्याने तपासी अधिकारी यांना ब या आरोपीबाबत माहिती दिली आणि सांगितलं की ब या आरोपीने त्यास बनावटी चलनी नोटा दिल्या होत्या. अ च्या माहितीप्रमाणे तपासी अधिकारी अ ला घेऊन गेले, त्यांनी ब या आरोपीला दाखवलं, ब ला ब ने त्या अ आरोपीला ओळखलं आणि ब आरोपीकडनं देखील काही बनावटी चलनी नोटा या मिळून आल्या. आता अ जो प्रथम आरोपी पकडला गेला होता आणि याने जी तपासी अधिकारी यांना ब याच्याबद्दल माहिती सांगितली आणि ती माहिती आणि त्या योगे ज्या ब चा शोध लागला आणि ब कडे वस्तू देखील मिळाल्या, त्या वस्तू या फेक करन्सी होत्या. त्यामुळे तो जो अ ने ब ला ब ची माहिती दिली असा डिस्कवरी ऑफ अक्यूज झाला, तो देखील कलम सत्तावीस मध्ये ग्राह्य धरला जातो असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. आता एक नवीन तुम्हाला अजून खटला सांगतो की वस्तू सोडून इतर कोणत्याही गोष्टीचा शोध कसा असतो. एका बलात्कार आणि खुनाच्या गुन्ह्यात संशयावरून एक आरोपीला बोलवलं, पकडलं. त्याने अशी माहिती दिली की जेव्हा ती पीडित लहान मुलगी रस्त्यावरून जात होती त्यावेळी तो एक अश्लील व्हिडिओ त्याच्या स्वतःच्या मोबाईलमध्ये बघत होता. ती पीडित मुलगी तिकडे गेली, त्याला त्याची शारीरिक भूक भागवण्यासाठी तो तिच्या मागे मागे गेला. एका सुनसान जागेवर जंगलात त्याने त्या मुलीला अडवलं आणि तिच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न करत होता. ती लहान बालक जी आहे पीडित मुलगी, तिने आरडाओरड करायला सुरुवात केली.
ती आरडाओरड पाहून आरोपी घाबरला. त्याने जवळच एक दगड जो पडला होता तो तिच्या डोक्यात टाकला आणि तिचा खून केला. आता पोलिसांना त्यांनी ती माहिती दिल्यानंतर पोलिसांनी त्याचा मोबाईल माग मागितला. मोबाईल पाहिलं, त्या मोबाईलला मोबाईल पॅटर्न होतं, लॉक होतं. आरोपीला सांगितलं की ह्या मोबाईलचं पॅटर्न सांग, लॉक सांग. आरोपीने सांगितलं त्याप्रमाणे तो मोबाईल त्यांनी पॅटर्न लॉक उघडला आणि पाहिला, गुगल हिस्ट्री पाहिली तर ज्यावेळी घटना घडली होती त्यावेळेच्या साधारण काही क्षण अगोदर अश्लील व्हिडिओ पाहिल्या गेल्याचं दिसत होतं गुगल हिस्ट्रीमध्ये. आता आरोपीने पोलिसांना जे मोबाईल पॅटर्न सांगितला हा पोलिसांना पूर्वी माहीत होता का? माहीत नव्हता. तो पॅटर्न दाखवल्यानंतर गुगल हिस्ट्री पाहिली, गुगल हिस्ट्रीमध्ये व्हिडिओ अश्लील व्हिडिओ पाहिला गेल्याचं निदर्शनास आलं. आता ह्या संपूर्ण बाबी देखील कलम सत्तावीस पुरावा कायद्यात ह्या ग्राह्य धरल्या जातात. म्हणून माझी विनंती आहे की पोलीस तपासिक अधिकारी जेव्हा तपास करतात तेव्हा आपण एकच साचा, एकच गोष्ट घेऊन चाललेलो आहोत की कलम सत्तावीस म्हणजे वस्तू जप्ती. तर तसं नव्हे मित्रांनो, जी बाब तुम्हाला आरोपीला अटक करण्यापूर्वी माहीतच नव्हती, आरोपीने माहिती दिली, त्यावरून ती जी नवीन गोष्ट सम तुम्हाला समजलेली आहे आणि त्या गोष्टीचा संबंध हा डायरेक्ट गुन्ह्याशी आहे, त्या संपूर्ण बाबी कलम सत्तावीस मध्ये ह्या येत असतात. आपण फक्त एकच करा, जसं कलम सत्तावीस मध्ये आपण हत्यार जप्तीचा पंचनामा करतो तसं ह्याच्याही पंचनामा करा, किंवा पंचनामा आपल्याला करता येत नसेल आपण कुठेतरी कागदावरती लिहून ठेवा, जेणेकरून त्या न्यायालयातील सन्माननीय अभियोक्ता यांना कलम सत्तावीस खाली त्या कशा ग्राह्य धरण्यात येतात हे न्यायालयाला पटवून देता येईल आणि त्या योग्य खटला हा शाबित करता येईल. धन्यवाद. Thank you. Jai Hind.